वनविभागाने अतिक्रमण विरोधी केली कारवाई. धसई वनपरिक्षेत्र हद्दीत करण्यात आली कारवाई. धसई गावाजवळ वनविभागाच्या जागेत केले होते अतिक्रमण. शहापूर तालुक्यातील धसई वनपरिक्षेत्र हद्दीत 2 वर्षात आतापर्यंत जवळपास 14 अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आल्या आहेत. आज देखील धसई गावाजवळ वनविभागाच्या मोकळ्या जागेत असलेल्या जोत्याचे बांधकाम उद्ध्वस्त करून अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आली. ही कारवाई करत वनविभागाची जागा मोकळी करण्यात आली. जेसीबीच्या सहाय्याने वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. या कारवाई दरम्यान वनपरिक्षेत्र अधिकारी दर्शन ठाकूर यांच्यासह वनपरिक्षेत्र धसई वनविभाग पथक उपस्थित होते. अशा प्रकारे वनविभागाच्या मोकळ्या जागेत जर कोणी अतिक्रमण केले असेल तर ते अतिक्रमण काढून वनविभागाला सहकार्य करावे व कोणीही अशा प्रकारे वनविभागाच्या मोकळ्या जागेत अतिक्रमण करू नये, असे आवाहन वनपरिक्षेत्र अधिकारी दर्शन ठाकूर यांनी केले आहे. या कारवाई दरम्यान वनविभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.